नमस्कार. आज आपण सौंदर्य लहरी ह्या आदिशंकराचार्य विरचित स्तोत्राचा पुढचा भाग, श्लोक क्रमांक एकतीस पासून पुढचा आज आपण पाहणार आहोत. शंकराचार्यांच्या ह्या सौंदर्य लहरी नावाच्या स्तोत्रातले पहिले एक्केचाळीस श्लोक हे आनंद लहरी या नावाने प्रसिद्ध आहेत हे आपण पाहिलं. त्या आनंद लहरीमधले आतापर्यंतचे तीस श्लोक आपले बघून झाले. त्याच्या पुढे आचार्यांनी केलेलं आणखीन काही वर्णन ह्या देवतेचं, महात्रिपुर सुंदरी या देवतेचं आपण पाहूया. आणि पूर्वीच्या आपल्या एका ह्या व्हिडिओमध्ये आपण षटचक्रांचा उल्लेख बघितला होता. त्या चक्रांविषयीचं काही वर्णन आपल्याला त्या श्लोकामध्ये पाहायला मिळालं होतं. त्याच स्वरूपाचं काही अधिकचं वर्णन हे देखील आपल्याला ह्या आनंद लहरीच्या अखेरीस पाहायला मिळणार आहे. चतुष्षष्ट्या तंत्रैः सकलमतिसन्धाय भुवनं स्थितस्तत्तत्सिद्धिप्रसव परतन्त्रैः पशुपतिः पुनस्त्वन्निर्बन्धादखिल पुरुषार्थैकघटना स्वतंत्रं ते तंत्रं क्षितितलमवातीतरदिदम्. या ठिकाणी शंकराचार्य असं सांगतात की चतुष्षष्टी म्हणजे चौसष्ट वेगवेगळी तंत्र या जगामध्ये पशुपती शिवानी आविर्भूत केली, प्रगट केली. ही तंत्रमार्गातली एक महत्वाची संकल्पना आहे ज्याच्यामध्ये शिवाकडून वेगवेगळी चौसष्ट तंत्र लोकोपकारासाठी या जगामध्ये अवतीर्ण झाल्याचा उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. हे असून सुद्धा शाक्त तंत्र किंवा या महात्रिपुर सुंदरी देवीचं जे तंत्र आहे हे तिच्या निर्बंधामुळे, तिच्या आग्रहामुळे स्वतंत्रपणे पुन्हा एकदा ह्या क्षितितलावर म्हणजे पृथ्वी तलावर त्यांनी अवतीर्ण केलं, शिव घेऊन आला, अशी या देवीची महती हे आचार्य या ठिकाणी सांगतायत. म्हणजे चौसष्ट तंत्र जी शैव संप्रदायामधले आहेत त्याच्याहून पलीकडचं असलेलं हे वेगळं तंत्र या देवीचं आहे हे आचार्यांना या ठिकाणी सुचवायचं आहे. अर्थातच हे तंत्र देवीचं जे आहे ते म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये एक महत्वाचा मंत्र अनेकदा ह्या देवतेशी संबंधित जो असतो त्याचा उपदेश हा गुरुमुखातून शिष्याला होतो. त्याचा अगदी थोडंसं वर्णन आपल्याला या ठिकाणी शंकराचार्यांनी पुढच्या श्लोकामध्ये केलेलं दिसतं. शिवः शक्तिः कामः क्षितिरथ रविः शीतकिरणः स्मरो हंसः शक्रस्तदनु च परामारहरयः.
अमीर्हुल्लेखाभिस्तिसृभिरवसानेषु घटिता भजन्ते वर्णास्ते तव जननी नामावयवताम. या ठिकाणी पंचदश किंवा पंचदशी या नावाचा जो मंत्र ह्या महात्रिपुर सुंदरी देवतेचा गुरु आपल्या शिष्याला देतो त्याचा उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी आलेले शिव, शक्ती, काम, क्षिती, रवी, चंद्र ह्या पद्धतीचे जे उल्लेख आहेत हे थेट देवांचे नसून त्या देवतेंची जी बीज आहेत, त्या देवतांशी संबंधित जी अक्षरं आहेत त्या अक्षरांशी संबंधित अशा पद्धतीचा उल्लेख आहे. हा उल्लेख जर एका विशिष्ट क्रमाने आपण घेतला तर आपल्याला काही अक्षर मिळतात. त्या अक्षरांमध्ये हृल्लेखा म्हणजे ह्रीम हे एक बीज तिसरुभी अवसानेषु घटिता तीन वेळा मध्ये मध्ये घालायचं असतं आणि मग ती मूळ चार चार अक्षरं आणि हे अधिकचं घातलेलं पाचवं ह्रीम हे बीज तीन वेळा असं मिळून एकूण पंधरा अक्षरांचा किंवा काही वेळेला सोळा अक्षरांचा मंत्र तयार होतो. ज्या क्रमाने किंवा ज्या संप्रदायाने तुम्ही ह्या मार्गामध्ये प्रवेश करता त्यानुसार कादिक्रम किंवा हादिक्रम ह्या नावाने हे संप्रदाय ओळखले जातात किंवा ह्या मंत्राचा उपदेश हा गुरु त्या पद्धतीने करतो आणि त्यामुळे त्या अक्षराच्या पासून सुरू होणारा, क पासून सुरू होणारा किंवा ह पासून सुरू होणारा अशा पद्धतीचा एक भाग या मंत्रांचा आपल्याला पाहायला मिळतो. त्या क्रमाने त्या ठिकाणी बीजांची रचना असते आणि त्यामध्ये हे ह्रीम हे या देवतेचं बीज अधिकच घालून मग हा पंधरा किंवा सोळा अक्षरांचा मंत्र तयार होतो, जो अर्थातच गुरुमुखातून प्राप्त होऊन मग त्याचा जप शिष्याने करणं अपेक्षित असतं. अशा पद्धतीचा जप ज्या वेळेला शिष्य करतो, ह्या मार्गाने पुढे वाटचाल करतो, त्यावेळेला त्याला मोठ्या मोठ्या गोष्टी सुद्धा पटकन साध्य होतात आणि तो ज्येष्ठ श्रेष्ठ पदाला जाऊन पोहोचतो असं पुढे आपल्याला आचार्य सांगताना दिसतात. स्मरं योनिं लक्ष्मीं त्रितयमिदमादौ तनमनोर्निधायैके नित्ये निरवधि महाभोगरसिकाः भजन्ति त्वां चिन्तामणिगुणनिबद्धाक्षवलयाः शिवाग्नौ जुह्वन्तः सुरभिघृतधाराहुतिशतैः. या ठिकाणी त्यांनी असं कल्पना केलेली आहे की स्मर, योनी आणि लक्ष्मी पुन्हा या तीन देवता आहेत. ह्या देवतांशी संबंधित असलेला जो मंत्र आहे तो आपल्या मनाशी निर्धार करून त्याचा ज्या वेळेला काही रसिक असे ऋषी किंवा काही रसिक असे भक्त ज्या वेळेला जप करतात त्यावेळेला त्यांना इतकं ऐश्वर, इतकं वैभव किंवा इतकं मोठं स्थान प्राप्त होतं की जणू ते जपाची माळ म्हणून चिंतामणी ह्या मण्यापासून बनवलेली माळ वापरत असावेत आणि शिवरूपी अग्नी प्रज्वलित करून त्याच्यामध्ये कामधेनूच्या तुपाच्या आहुती देत असावेत. म्हणजे थोडक्यात चिंतामणी ह्या मण्याच्या माळेनी आपण जर जप केला तर किती मोठं फळ प्राप्त होईल, किंवा शिवरूपी अग्नीमध्ये कामधेनूचं तूप ओतून आहुती दिली तर किती मोठं फळ प्राप्त होईल, तितकं मोठं फळ ह्या जपाला जर तुम्ही मनात धारण केलं, ह्या देवीचं बीज जर मनात धारण केलं तर काही महात्म्यांना ते प्राप्त होतं. अर्थात असे महात्मे हे थोडे असतात, कारण त्याच्यासाठी त्या स्तराचा गुरु भेटणं, तुमची तेवढी तळमळ मनामध्ये असणं आणि तुम्ही तो जप त्या देवतेशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी अर्थातच त्याच्यासाठी गरजेच्या असतात. आपण ह्यापूर्वी शिवशक्ती एका शरीरामध्ये सामावल्या असल्याची कल्पना पाहिलेली आहे, तीच थोडीशी पुन्हा आपल्याला पुढे बघायला मिळते. शरीरं त्वं शंभो शशिमिहिरवक्षोरुहयुगं तवात्मानं मन्ये भगवति नवात्मानमनघम् अतः शेषः शेषीत्ययमुभयसाधारणतया स्थितः संबंधो वां समरसपरानंदपरयोः. या ठिकाणी आपल्याला आचार्य असं सांगतायत, देवीला उद्देशूनच खरं तर हे म्हणतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की तू शंभोचं, शंकराचं जे शरीर आहे ते पूर्णपणे धारण केलेलं आहेस. त्याची स्तन म्हणजे जणू शशी आणि मिहिर म्हणजे सूर्यचंद्र आहे, म्हणजे हे एक मोठं काल शरीर आहे शंकराचं की जो अत्यंत विशाल अख्ख्या विश्वाला व्यापून उरलेला अशा पद्धतीचा हा शिव आहे. आणि त्यामुळे एकीकडे आनंद स्वरूप असलेला शिव आणि चैतन्य स्वरूप असलेली शक्ती ही त्या शरीरामध्ये एकत्रित आलेली आहे. त्यांनी अख्खं एक शरीर धारण केलेलं आहे. मग ह्या शरीरामधला शेष कोण आणि शेषी कोण, म्हणजे अवयव कोण आणि अवयवी कोण, अशा पद्धतीचा प्रश्न हा उपस्थित होईल. म्हणजे मुख्य कोण आणि त्याच्यासाठी काम करणारा उप अशा प्रकारचा व्यक्ती कोण, तर ते शंकराचार्य म्हणतात की तुमचा दोघांचा एकमेकांशी असलेला संबंध हा आलटून पालटून अवयव अवयवी किंवा शेष आणि शेषी या तऱ्हेचा असतो. म्हणजे ज्या वेळेला उत्पत्ती स्थिती लय या घटना घडत असतात त्यावेळेला देवी ही अवयवी म्हणजे मुख्य असते आणि शंकर हा अवयव म्हणजे त्या देवीच्या निर्देशानुसार काम करणारा असतो. पण प्रलय होऊन गेल्यानंतर मात्र शंकर हा अवयवी होतो आणि देवी ही त्याचा अवयव बनते. असं आलटून पालटून एकमेकांना धारण करणारे किंवा एकमेकांसाठी कार्य करणारे असे हे दोघे जण आहेत, अशी ही दोन तत्व महातत्व या सृष्टीतले आहेत असं आचार्यांना सांगायचंय. मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारथिरसि त्वमापस्त्वं भूमिस्त्वयि परिणतायां न हि परं त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवयुवति भावेन बिभृशे.
या ठिकाणी तू कोण कोण आहेस, तर ते म्हणतात मनही तूच आहेस, व्योम म्हणजे आकाशही तूच आहेस, मरुत म्हणजे वाराही तूच आहेस आणि मरुत म्हणजे वाऱ्याचा सारथी असलेला जो अग्नी तोही तूच आहेस. त्वम आपहा पाणीही तूच आहेस आणि त्वम भूमी ही भूमी देखील तूच आहेस. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही जी आपली पंचमहाभूत आहेत, महत्वाची द्रव्य आहेत, त्यांचा निर्देश हा आचार्य करतायत आणि हे सर्व काही तूच आहेस अशा पद्धतीने देवतेची स्तुती ही त्यांनी या ठिकाणी आपल्याला केलेली दिसते. आता अशा पद्धतीने सर्व काही देवी रूप बनल्यानंतर मग शिल्लक काय राहील, तर नाही परम, त्याच्या पलीकडे काहीही उल-, उरत नाही, या विश्वात काहीही दिसत नाही. जे काय आहे ह्या विश्ववपुषा विश्वरूपी शरीरामध्ये ते सगळं तुझ्यापासूनच परिणमन पावून तुझ्यातच बदल होऊन उत्पन्न झालेलं आहे. म्हणजेच विश्वातील यच्चयावत वस्तुरूपाने तूच नटलेली आहेस आणि त्याच्यामुळे चिदानंद रूप अशा पद्धतीचा शिव म्हणजे जणू हे सर्व विश्व आहे हा भाव धारण करून तू हे रूप आम्हाला दाखवतेस, तू या विश्वाचं दर्शन आम्हाला घडवतेस. आम्हाला कळत नाही की खरं या सर्वाच्या मुळाशी तू एकटीच आहेस. आता इथून पुढे आज्ञाचक्रापासून मूलाधारापर्यंत आपल्याला पुन्हा एकदा देवीचं वर्णन वाचायला मिळतं. त्यामुळे मी हे सर्व श्लोक एकत्र घेतो आणि त्याच्यानंतर थोडक्यात त्यांचा अर्थ आपल्याला सांगतो. तवाज्ञाचक्रस्थं तपन शशिकोटिद्युतिधरं परं शंभुं वंदे परिमिलितपार्श्वं परचिता यमाराध्यन् भक्त्या रविशशिशुचीनाम विषये निरालोके लोके दिवसति हि भालोकभुवने. विशुद्धौ ते शुद्धस्फटिकविशदं व्योमजनकं शिवं सेवे देवीम् अपि शिवसमानं व्यवसिताम्. ययोः कान्त्या यान्त्याः शशिकिरणसारूप्यसरणे विधातु विधूतान्तर्ध्वान्ता विलसति चकोरीव जगति. समुन्मीलन् संवित्कमलमकरन्दैकरसिकं भजेऽहं सद्वन्द्वं किमपि महतां मानसचरम्. यदा लापादष्टादशगुणितविद्या परिणतिर्यदा दत्ते दोषाद् गुणमखिलमद्भ्यः पय इव. तव तव स्वाधिष्ठाने हुतवहमधिष्ठाय निरतं तमीडे संवर्तं जननि महतीं तां च समयाम्. यदा लोके लोकान् दहति महति क्रोधकलिते दयार्द्रा या दृष्टिः शिशिरमुपचारं रचयति.
तडित्वन्तं शक्त्या तिमिरपरिपन्थि स्फुरणया स्फुरन्नानारत्नाभरणपरिणद्धेन्द्रधनुषं तव श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं हरमिहिरतप्तं त्रिभुवनम्. तवाधारे मूले सहसमयया लास्य परया नवात्मानं मन्ये नवरसमहाताण्डवनटम्. उभाभ्यामेताभ्यामुदय विधिमुद्दिश्य दयया सनाथाभ्यां जज्ञे जनक जननी मज्जगदिदम्. आता हे जे आता आपण श्लोक पाहिले, या श्लोकामध्ये तवाज्ञाचक्रस्थम तपन शशिकोटिद्युतिधरम ह्या छत्तीसाव्या श्लोकापासून आपण आज्ञाचक्रापासून क्रमशः मूलाधार चक्रापर्यंत ह्या चक्रांचा पुन्हा एकदा आचार्यांनी उल्लेख केला आहे असं बघूया. ज्याचं भक्तीने आराधन केलं असता सूर्य, चंद्र, अग्नी यांची सुद्धा पोच जिथे होऊ शकत नाही अशा अत्यंत श्रेष्ठ अशा आज्ञाचक्रामध्ये, आणि ते आज्ञाचक्र स्वतः सुद्धा कसं आहे तर रवी, चंद्र आणि अग्नी या सर्वांच्या एकत्रित तेजापेक्षा, आणि ते सुद्धा कोट्यावधी तेज जर त्यांची एकत्रित केली तर जेवढं तेज प्रचंड उत्पन्न होईल तितकं तेज ह्या चक्राचं आहे. त्या ठिकाणी पर अशा शंभूशी तिचा तिचं मिलन झालेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. त्या परमशंभूचं त्या ठिकाणी निवासस्थान असतं. परशिव किंवा परमशिव ही देवता या आज्ञाचक्राची आहे आणि त्यामुळे त्या देवतेचं स्थान हे त्रिपुर सुंदरीचं आज्ञाचक्र आहे असं या ठिकाणी आचार्यांनी सांगितलं आहे. आज्ञाचक्र हे झाल्यानंतर त्याच्या पुढचं चक्र हे अर्थातच विशुद्धी चक्र येतं. ते शुद्ध स्फटिक विशदम व्योमजनकम अशा पद्धतीचं आहे. शुद्ध स्फटिकाप्रमाणे निर्मळ असलेलं आणि आकाश या तत्वाने युक्त असलेलं अशा प्रकारचं हे चक्र आहे. त्या ठिकाणी ते चक्र धारण करणाऱ्या देवीची मी उपासना करतो, तिचं स्मरण करतो असं या श्लोकामध्ये आचार्य सांगतात. त्याच्या पुढे जो उल्लेख येतो तो अनाहत चक्राचा येतो. हे अनाहत चक्र आपल्या हृदयामध्ये प्रस्थापित असतं अशा प्रकारचा उल्लेख हा या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की अष्टादश गुणित विद्या म्हणजे अठरा प्रकारच्या विद्या ह्या ह्या चक्राचं जर आपण पूजा केली किंवा या ठिकाणी त्या देवतेची पूजा केली तर त्यातून प्रगट होतात, प्राप्त होतात आणि त्याच्यातून सगळे दोष बाजूला सारून जसे गुणच निवडून घ्यावेत त्या पद्धतीने त्या हंसमिथुनाची मी पूजा करतो, हंसद्वंद्वाची मी पूजा करतो, असं हे आचार्य या ठिकाणी म्हणतात. आता पुन्हा यापूर्वी आपण हा विषय थोडक्यात बघितलेला आहे, त्याचा मी फक्त परत उल्लेख करतो की स्वाधिष्ठान आणि मणिपूर या दोन चक्रांचा जो क्रम आहे तो या स्तोत्रामध्ये वेगळा सांगितलेला आहे. आपण वरून जर बघत आलो तर विशुद्ध चक्रानंतर अनाहत चक्र येतो, त्या अनाहत चक्रानंतर अर्थातच मणिपूर आणि नंतर स्वाधिष्ठान चक्र वास्तविक यायला हवं, पण या ठिकाणी मात्र स्वाधिष्ठान चक्र आधी आणि त्याच्यानंतर मणिपूर चक्र अशा प्रकारे आपल्याला वेगळं वर्णन थोडंसं दिसतं. पण अर्थातच स्वाधिष्ठान चक्रामध्ये हुतवह म्हणजे अग्नीचं स्थान हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच पद्धतीने पुढे त्यांनी मणिपूर या चक्रामध्ये आप म्हणजे पाणी किंवा जल ह्या तत्वाचं स्थान आहे असं आचार्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याच्या पुढे जाऊन अर्थातच एक्केचाळीसाव्या श्लोकामध्ये ते म्हणतात की तवाधारे मूले सहसमयया लास्य परया, नृत्यमग्न असलेल्या समया ह्या देवीसह मी तांडव नृत्य करणाऱ्या नटराजाचं, शिवाचं या ठिकाणी ध्यान ध्यान करतो. हा तांडव करणारा शिव जो आहे तो अर्थातच म्हटलं तर नवी सृष्टी उत्पन्न करणारा आहे किंवा सृष्टीचा लय करणारा आहे. दोन्ही सामर्थ्य ही शिवाच्या तांडवामध्ये असतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्या पद्धतीने ह्याच्याकडे या ठिकाणी आचार्यांनी बघितल्याचं आपल्याला दिसतं. आणि मग ते म्हणतात की हे सगळं जगदिदम, हे सर्व जग हे जनक जननी मत म्हणजे माता पिता युक्त जे झालेलं आहे ते तुम्हा दोघांमुळे झालेलं आहे. थोडक्यात सर्व जगाचे माता पिता म्हणजे शिव आणि शक्ती आहेत. या भूमिकेवर पुन्हा एकदा मूलाधार चक्रापर्यंत येऊन आचार्य थांबलेले आहेत. ही भूमिका सगळ्यात शेवटी त्यांनी सांगितलेली आहे. आणि या ठिकाणी आनंद लहरी नावाने प्रसिद्ध असलेला हा शंकराचार्यांच्या स्तोत्रामधला जो भाग आहे हा पूर्ण होतो. आज ललिता पंचमीच्या निमित्ताने आपण नेमके ह्या महत्वाच्या एका विश्रांती स्थळाला येऊन पोचलो असं मला वाटतं. आतापर्यंत आपण हे एक्केचाळीस श्लोक गेले चार पाच दिवस बघतो आहोत आणि आज आनंद लहरीची समाप्ती ही झालेली आहे. पण अर्थातच काही वेळेला आपण बघितलं की ह्याच्या पुढच्या श्लोकांना सौंदर्य लहरी म्हणतात आणि अख्ख्या स्तोत्राला सुद्धा सौंदर्य लहरी हेच नाव दिलेलं आहे. त्यामुळे इथून पुढचे जे दिवस आहेत ते आपण सौंदर्य लहरी नावानेच प्रसिद्ध असलेलं जे स्तोत्र आहे ज्याच्यामध्ये या एक्केचाळीसच्या पुढचे बेचाळीस पासून नंतरचे श्लोक आहेत त्यांचा विचार आता इथून पुढे आपण उद्यापासून करणार आहोत.
आतापर्यंतच्या ह्या सगळ्या स्तोत्रामध्ये आलेले विचार, आनंद लहरीमध्ये शंकराचार्य नेमकं काय सांगतायत हे जर आपण बघितलं तर हा विचार थोडासा योगशास्त्राच्या आधारे जाणारा, त्याच्यामध्ये तंत्र, कुंडलिनीची जागरण कशा प्रकारे होतो, तिचा प्रवास कसा होतो या प्रकारची काही माहिती देणारं, काही मंत्र, मंत्र बीज यांचा उल्लेख असलेलं आणि त्याद्वारे देवीचं अप्रत्यक्षपणे चिंतन करणारं, देवीची महती सांगणारं अशा प्रकारचं स्तोत्र हे शंकराचार्यांनी गायलं असं आपल्याला दिसतं. इथून पुढचा जो भाग आहे तो मात्र सौंदर्य लहरी या नावाने प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये देवीच्या सौंदर्याचं वर्णन आहे. त्यामुळे आपल्याला त्या देवतेच्या विविध अवयवांचं, ती कशी दिसते, तिचं महत्व कसं आहे हे सांगणारं स्तोत्र आता वाचायला मिळणार आहे. साधारणपणे एखाद्या देवतेचं वर्णन करताना ते दोन प्रकारे केलं जातं असं आपल्याला एकंदर स्तोत्रवाङ्मय जर आपण बघितलं तर दिसतं. काही वेळेला देवतेचं वर्णन करताना ते केशापासून पादापर्यंत म्हणजे केशादी पादांत अशा पद्धतीचं असतं, तर काही वेळेला पादादी केशांत म्हणजे पायापासून सुरू करून केसांपर्यंत जाणारं अशा पद्धतीचं वर्णन असतं. आता शंकराचार्यांनी हे जे केलेलं वर्णन आहे ते नेमकं कसं आहे आणि त्याच्यात देवीची काय स्वरूप त्यांनी सांगितली आहेत, देवीच्या अवयवांना काय उपमा त्यांनी दिल्या आहेत, कशा प्रकारे आपलं काव्य शंकराचार्यांनी प्रस्तुत केलंय, हा सगळा भाग आपण उद्यापासून पुढे बघणार आहोत. पण आज इथेच थांबूया. धन्यवाद.